नमस्कार बालभारती कथा विश्व इयत्ता पाचवीतील ही कथा हे छान असा धडा अहिल्याबाईंचे न्यायदान लेखक शिवराम वाशीकर या पाठात अहिल्याबाई होळकर यांचा राज्यकारभार आणि त्यांची न्यायदान पद्धती यावर प्रकाश टाकला आहे मुलांच्या मनात भ्रष्ट व्यवहाराबद्दल राग व न्यायव्यवस्थेबद्दल विश्वास निर्माण करण्याचे कार्य या पाठातून होते अहिल्याबाईंची राजनीती आणि त्यांचा करारीपणा यांचे दर्शन यातून सहज होते मूळ विशेष नाम अहल्या असे आहे त्यांचा अपभ्रंश होऊन अहिल्या असे रूढ झाले आहे यामुळे पाठात रूढ नाव अहिल्याबाई असे छापले आहे अहिल्याबाई न्याय मंदिरात बसल्या होत्या बाईंचा न्याय ऐकण्यासाठी नेहमीप्रमाणे प्रजा जणांनी न्याय मंदिर अगदी फुलून गेले होते दोन तीन फिर्यादींचे न्याय झाले तोच भालदाराने कमावीसदार असल्याची वर्दी दिली अहिल्याबाईंनी आज्ञा देण्यासाठी फक्त नुसती मान हलवली होळकर राज्यातील कुबेरासारख्या धनवाण धन बाईंच्या दत्तक पुत्राबद्दल न्याय ऐकण्यासाठी आता सारे चातूर झाले क्षणभरातच सिरोजचे कम सिरोजचे कमावीसदार न्याय मंदिरात प्रवेश करताना दिसले त्यांची मुद्रा काहीशी गोंधळलेली दिसत होती अहिल्याबाईंनी त्यांच्या मुद्रेकडे अशा काही नजरेने पाहिले की आपल्या हातून काहीतरी अपराध घडला आहे अशी त्यांना जाणीव व्हावी ती झाली की नाही हे कमावीसदारांच्या चालण्याच्या निर्भय ऐटीवरून समजली नाही पण कमावीजदारांसारखा अधिकारी इतक्या भयचकित मुद्रेने प्रवेश करतो आहे हे पाहून मात्र सगळे लोक आश्चर्यचकित झाले न्याय मंदिरात नेहमीच्या मर्यादेपर्यंत येताच कमावीजदारांनी अभिवादन केले पण अहिल्याबाईंनी ते रिवाजाप्रमाणे घेतले नाही यावेळी मात्र कमावीसदार किंचित चमकला पण मनाची चलबिचल त्याने दाखवली नाही कमावीजदाराकडे भेदक नजरेने रोखून पाहत अहिल्याबाई गंभीर स्वरात म्हणाल्या आमच्या राज्याची इब्रत तुमच्यासारख्या थोर अधिकाऱ्यांवरच अवलंबून असते कमावीसदार आपल्या सेवकाला त्याची पूर्ण जाणीव आहे कमावीजदाराने तशाच गंभीर कणखर सुरात उत्तर दिले आमच्या सेवकांनी आमच्या आज्ञा मानाव्यात हे त्यांचे कर्तव्य आहे ना अलबत मी ते माझे कर्तव्य मानतो कर्तव्यात मी कधीही कसूर केली नाही देवींना तसं कुणी सांगितलं असेल तर ते साफ खोटे आहे तसंच ठराव आणि माझ्या लोकांची व्रत वाढावी कमावीजदार काही दिवसांपूर्वी सिरोजच्या धनकुवरबाईंना दत्तक घेण्याची आमची संमती आज्ञा तुमच्याकडे रवाना झाली होती त्याचं काय झालं ती आज्ञा अक्षरशः पाली आहे धनकुवर दत्तक घेण्यास त्या दिवशी आम्ही आमचीही आज्ञा दिली आहे अस अहिल्याबाईंनी काहीशा रागीट मुद्रेने कमावीसदारांकडे पाहत पुढे म्हटले आज्ञा देताना तुम्ही त्यांच्याकडे तीन लक्ष होणांची मागणी केली आहे का हे खरे आहे आता मात्र कमावीसदार चमकले या अगदी अनपेक्षित प्रश्नाने त्यांचा गोंधळ उडून गेला बेचैन होऊन त्यांनी चहूकडे पाहिलं त्यांना श्रमल्यासारखे वाटले इतक्या लोकांदेखत तो प्रश्न म्हणजे त्यांच्या अब्रूचाच प्रश्न होता त्यांना क्षणभर उत्तर देता आले नाही तेव्हा अहिल्याबाईंनी किंचित दडावून पुन्हा विचारले त्यांच्याकडे तुम्ही तीन लक्ष होण्याची मागणी केली होती काय याचं उत्तर द्या होय आता मागे घेण्यात अर्थ नाही धीटपणाच केला पाहिजे असे ठरवूनच की काय त्याने एकदम कर्कश स्वरात होय म्हटले माझ्या आज्ञेत तीन लक्ष होऊन घ्यावेत असे होते आज्ञेत तसा स्पष्ट उल्लेख असण्याचं कारणच नाही कमावीजदार आता अधिक धीटपणे कणखर शब्दात बोलू लागला कारण पुत्रिकाला दत्तक घेण्याची परवानगी देताना नजराणा घेण्याचा सरकारचा हक्कच आहे रूढ राजनीतीच आहे ती एवढी मोठी रक्कम नजराणा घ्यायची रूढ राजनीती आहे अहिल्याबाईंनी खोचक स्वरात विचारले कोणाकडून किती रक्कम घ्यावी हे ठरलेले नाही कमाविजदार पहिल्याप्रमाणेच बेमुरवतपणे म्हणाले ती ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे ठरवायची असते ते कोण ठरवते आम्हीच सारासार विचाराने ते आम्हीच ठरवतो आणि मागितलेली रक्कम दिली नाही तर त्याची अगदी संपत्ती सरकार जमा करावी हेही सारासार विचार करून तुम्हीच ठरवता यावेळी कमावीसदार पुन्हा चमकला तरी त्याने धीटपणे उत्तर दिले होय तशी दहशत घातल्याशिवाय धनिकांच्या हातून पैसा सुटत नाही आता मात्र अहिल्याबाईंना राग आवरेना त्यामध्ये बेजबाबदार बडबड करता आहात माझ्या नावावर माझ्याच प्रजेवर कायदेशीर दरवडे घालणारे तुमच्या सारखे राजनीती निपुण सेवक माझ्या राज्यात क्षणभर सुद्धा नकोत अहिल्याबाईच्या राजनीतीला काळे फासणाऱ्या तुमच्यासारख्या सारख्या बेमुरवत अधिकाऱ्यास घमेंडखोर अधिकाऱ्यास फासावर चढवायला पाहिजे पण तुमच्या वाडवडिलांनी होळकर राज्याची केलेली सेवा लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या अधिकारावरून बडतर्फ करण्याची शिक्षा दिली आहे चोवीस तासांच्या आत आमच्या राज्यातून बाहेर व्हा आणि मग अहिल्याबाईंनी धनकुवरबाईंची समजूत घातली तिने दत्तक घ्यायचे ठरवलेल्या मुलाला स्वतःच्या मांडीवर घेऊन वस्त्रे आणि पालखी दिली धनधान्य संपन्न कुळाची कीर्ती वाढवणारा शतायुषी हो असा आशीर्वाद देऊन त्यांची पाठवणी केली इयत्ता पाचवीतील ही कथा हा धडा अहिल्याबाईचे न्यायदान लेखक शिवराम वाशीकर धडा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा धन्यवाद